शेवटी उमेदवार आणला आणि आता त्या उमेदवाराचा विजय होताना कुठेतरी दिसतोय. एक्झिट पोलमुळे तुमच्या मनामध्ये काय चाललंय आता?
आम्हाला तर एक्झिट पोलच्या अगोदरपासून माहिती होतं की आमचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे 30 ते 35 हजारच्या मताधिक्याने निवडून येणार असं. त्याच्यामुळे आणि तो आता जो एक्झिट पोलने जो हे दाखवलेला आहे पालघरची सीट, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आमची उद्याच्या जल्लोषाची तयारी झालेली आहे. पेढे, लाडू सगळ्याची ऑर्डर दिलेली आहे.
तू उबाठा सांगतोय की हवा आमचीच आहे, आम्हीच विजय होणार.
तर उद्धवजींनी जर बाळासाहेबांचं हिंदुत्व कायम ठेवलं असतं आणि एकटे लढले असते तर त्यांना सहानुभूती लोकांची मिळाली, नक्की मिळाली असते. पण ते काँग्रेसबरोबर जेव्हा गेले ना, तिकडे त्यांचा विषय संपला.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेमध्ये एक्झिट पोलचा निर्णय कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या हेमंत सावरा यांच्या पारड्यात जाते. हीच ती जागा आहे, हाच तो मंदिर आहे ज्या मंदिरात भारतीय जनता पार्टीने प्रचाराचा नारळ फोडला होता. आणि यावेळेला माझ्यासोबत भूपेश राऊत आहेत. राऊतजी, कुठे ना कुठेतरी शेवटी उमेदवार आणला आणि आता त्या उमेदवाराचा विजय होताना कुठेतरी दिसतोय. एक्झिट पोलमुळे तुमच्या मनामध्ये काय चाललंय आता?
आम्हाला तर एक्झिट पोलच्या अगोदरपासून माहिती होतं की आमचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे 30 ते 35 हजारच्या मताधिक्याने निवडून येणार असं. त्याच्यामुळे आणि तो आता जो एक्झिट पोलने जो हे दाखवलेला आहे पालघरची सीट, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आमची उद्याच्या जल्लोषाची तयारी झालेली आहे. पेढे, लाडू सगळ्याची ऑर्डर दिलेली आहे.
तुम्ही पेढे लाडू सगळ्यांची ऑर्डर जरी दिली असेल, परंतु उबाठा सांगतोय की हवा आमचीच आहे, आम्हीच विजय होणार.
बरोबर, त्यांना पण वाटतं की त्यांचा उमेदवार निवडून येणार. त्यांना तसं पाहिलं तर वसईमध्ये कॅथलिक समाजाने आणि मुसलमान समाजाने त्यांना मतदान केलेलं आहे. पण तसंच मोदीजींकडे बघून हिंदू समाजाने एकत्र येऊन डॉक्टर हेमंत सावरा यांना मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे चुरस हे थोडं होणारच.
बहुजन विकास आघाडी Hitendra Thakur कुठेतरी तिसऱ्या नंबरवरती गेलेले दिसत आहेत. त्यांनी दावा केलेला आहे की विजय आमचाच होणार. काय सांगा?
आता Hitendra Thakur हे गेले 25-30 वर्ष झाले Vasai Virar मध्ये आमदार आहेत, राज्य करतायत. तर त्यांना थोडा कॉन्फिडन्स आहे की आमची सीट येणार असं पण असावा, कारण त्यांचं मताधिक्य होतं. पण त्यांना पण यावेळेला कळून चुकलं असेल की त्यांच्याबरोबर असलेले लोक म्हणजे ख्रिश्चन समाज किंवा मुस्लिम समाज यांनी पण त्यांना यावेळेला दगा दिलेला आहे आणि हे त्यांना कळून चुकलेलं आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर कुठेतरी उबाठाने जे हिंदू आणि मुस्लिम हा जो मतांचा टप्पा गाठला, याच्यामुळे कुठेतरी हिंदू मतं त्यांच्यापासून दूर झालेत का, आणि हाच कुठेतरी तुम्हाला फायदा मिळाला आहे?
हो, ही गोष्ट खरी आहे. कारण कसं आहे म्हणजे सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये जेव्हा हे जे सगळं नाट्य घडलं, आपल्या उद्धवजींचे सगळे आमदार गेले शिंदेबरोबर आणि शिंदे सेना निर्माण झाली, तर उद्धवजींनी जर बाळासाहेबांचं हिंदुत्व कायम ठेवलं असतं आणि एकटे लढले असते तर त्यांना सहानुभूती लोकांची मिळाली, नक्की मिळाली असती. पण ते काँग्रेसबरोबर जेव्हा गेले ना, तिकडे त्यांचा विषय संपला.
धन्यवाद राऊतजी, उद्या आपण भेटूच, बघूया उद्या कोण जल्लोष करतोय. आपण एकंदरीत जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. आपण प्रचारादरम्यान भारतीय जनता पार्टीच्या सोबत देखील होतो, उबाठा सोबत देखील होतो, विकास आघाडी सोबत देखील होतो, परंतु कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे हेमंत सावरा यांची ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून पालकमंत्री जे आहेत ते कामाला लागलेले आपल्याला दिसून आलेले आहेत. रवींद्र चव्हाण जे आहेत ते या ठिकाणी तळ ठोकून होते आणि कुठे ना कुठेतरी या गोष्टीचा जो फायदा आहे तो कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीला होताना आपल्याला दिसतोय. हा तर आकलन आहे, हा दावा नाहीये. आपण जर पाहिलं तर एक्झिट पोलचा हा आकलन आहे. आता हा कितपत खरा ठरेल हे उद्याच आपल्याला कळेल, परंतु कुठे ना कुठेतरी सध्या तरी हेमंत विष्णू सावरा यांचं पारडं जड असल्याचं आपल्याला दिसून येतं. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.